आपण एक शिवसेना शिंदे गट आपण मुक्ताईनगर तालुका प्रमुख आहात. एक चांगल्या प्रकारचं पद आपल्याकडे आहे आणि एक महत्त्वाचं म्हटलं म्हणजे आज आपला वाढदिवस अतिशय चांगल्या प्रकारे साजरा होत आहे. या वाढदिवसाप्रसंगी आपण काय सांगाल?
वाढदिवस साजरा करावा असं काही माझी इच्छा नसते. दर वाढदिवसाला मी घरी नसतो, काऊन की मला असं वाटतं की माझ्यामुळे कोणाला त्रास नको, कोणाला अडचण यायला नको. लोक भागदौड करता येतात, खर्च करतात, ते करायला नको म्हणून मी काही हजर राहत नाही. पण ते थोडं आता ते फॅक्टरीचं काम चालू आहे, CCAचं काम आहे, त्याच्यामुळे मी फॅक्टरीवरती हजर आहे. मी बाळासाहेब ठाकरेंनी जी शिकवण दिली, माझ्या वडिलांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि बाळासाहेब ठाकरेंनी जी शिकवण दिली की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, ते घेऊन मी पुढे जातो. आणि जवळपास मागच्या एक 20 वर्षापासून, 25 वर्षापासून मी निरंतर समाजसेवेचं काम करतो. मी 15 वर्ष माझी मिसेस ग्रामपंचायतमध्ये, 10 वर्ष सरपंच राहिली, त्याच्या बादमध्ये माझे दादा उपसरपंच राहिले. तर निरंतर समाजसेवेमध्ये असल्यामुळे सहज सर्व गोष्टी शक्य होतात आणि मला खरी समाजसेवेचीच आवड आहे. राजकारण त्यातून थोडंफार होते, तेच समाजसेवेचं कार्य पाहून, तेच काम पाहून शिवसेने माझ्याकडे तालुका प्रमुख पद दिलं आणि शिंदे हा गट नसून ही खरी शिवसेना आहे आणि धनुष्यबाण शिवसेनेमध्ये आमच्याकडे असल्यामुळे ते गट वगैरे ते दुसरे गट आहेत. आम्ही बाळासाहेबांची जी शिवसेना आहे ती खरी शिवसेना आमच्याजवळ आहे आणि मी त्या शिवसेनेचा तालुका प्रमुख आहे. आमदार चंद्रकांत पाटलांच्या माध्यमातून समाजसेवा करत असताना शिंदे साहेबांची, एकनाथ शिंदे साहेबांची जी शिकवण आहे ती शिकवण आहे. गुलाबराव पाटील साहेब आहेत, आमचे जिल्हा प्रमुख आहे, आमदार साहेबांचा खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्या प्रत्येक शिवसैनिकावर आणि आमच्यासारख्या सर्व पदाधिकाऱ्यांच्यावर की जेही काम आम्ही समाजसेवेसाठी त्यांच्या समोर नेतो, लोकांचे जे काम आमच्यापर्यंत येतात, जे काम आम्ही त्यांच्याजवळ नेतो ते काम आम्हाला ताबडतोब ते काम आम्हाला साहेबांच्या माध्यमातून मिळते. आणि असं कोणाच दिवशी असं झालं नाही की कोणतं काम किंवा कोणता याला आम्ही आपण त्या साहेबांजवळ घेऊन गेलो आणि ते काम झालं नाही, असं आजपर्यंत कधी झालं नाही. त्याच्यामुळे काम मोठ्या प्रमाणात वाढत आहे. आपण पाहत असाल मागच्या वेळेस भाऊ 1800 मतांनी आले, यावेळी 24,000 मतांनी आले. आमचे नगराध्यक्ष पण जवळपास 2400 मतांनी नगराध्यक्ष आले, पूर्ण मुक्ताईनगर नगरपंचायत पण आमच्यामुळे आली. हे सर्व काम जे आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून जे महाराष्ट्रभर काम होते त्या कामाचं आणि आमदार चंद्रकांत भाऊ पाटलांचं जे कामाचं फलित आहे, जे काम आहे, त्या कामाच्या माध्यमातून हे सर्व होत आहे.
बरं भाऊ, आपण एक चांगल्या संदर्भामध्ये एक सविस्तर अशी माहिती दिलेली आहे. यापुढील आपलं एक वाढदिवसाप्रसंगी यापुढील आपण आपलं विजन काय राहणार, आपला मानस काय राहणार आहे, काय सांगाल?
नाही, विजन तर एकच आहे, जे काही जे आहे सत्ता आहे त्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. जे काही कामं असतील, जो विकास आहे तो खेड्यापाड्यापर्यंत पोहोचला पाहिजे. त्याच्यासाठी आम्ही शिवसेनेच्या माध्यमातून सरपंच असतील, बाकी सर्व पदाधिकारी असतील किंवा आमचे जे काही विविध यांच्यामध्ये आमचे जे माणसं निवडून दिलेले असतील त्यांच्या माध्यमातून विकास घराघरापर्यंत गेला पाहिजे. एकनाथ शिंदे साहेबांचं जे विजन आहे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवायचं, ते विजन प्रत्येकापर्यंत पोहोचलं पाहिजे. समाजाभिमुख कामं झाले पाहिजे. प्रत्येक जो लाभधारक असेल, प्रत्येक येणारा लाभ, सरकारकडून येणारा लाभ, सरकारकडून येणारी योजना प्रत्येकाच्या घरपर्यंत पोहोचली पाहिजे. त्याच्यासाठी शिवसेना शिवसैनिक अखंडपणे काम करत असतो आणि तीच माझं पूर्ण आयुष्याचं विजन आहे की आपण येणारा आपल्याकडून जे बी काही काम होत असेल ते काम झालंच पाहिजे, ते प्रत्येकाला पोहोचलंच पाहिजे. त्या पद्धतीने आम्ही काम करत राहू.
बरं, या वाढदिवसाप्रसंगी याचं श्रेय आपण कोणाला देणार भाऊ?
खरं श्रेय तर माझ्या आईवडिलांचं आहे. आईवडील नसते तर मी या जगात नसतो. मी माझ्या आईवडिलांनाच ईश्वर मानतो. माझे वडील तर आता हयात नाही आहे, माझी आई आहे आणि माझं कुटुंब आहे की ज्या कुटुंबामुळे आज मी इथपर्यंत पोहोचलो. आणि त्याच्या बादमध्ये आमदार साहेब असतील, आमदार चंद्रकांत पाटलांचा माझ्यावरती खरा आशीर्वाद आहे आणि त्यांचा प्रत्येक येणारं कोणतंही काम असेल किंवा प्रत्येक लोकाभिमुख काम असेल, मी त्यांच्यापर्यंत जे नेलं ते त्यांनी करूनच दिलं आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टी होत आहेत.
माननीय नवनीत भाऊ पाटील यांना प्रथम वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
बरोबर तर सांगितलं बेटा, सामान
नवनीत भाऊ असे एक कार्यकर्ते आहे या तालुक्यामध्ये की त्यांना कोणी बराबरी त्यांची करू शकत नाही. ते रात्री बेरात्री लोकांच्या समस्या जाणून घेतात.
मी आपल्या बबलूला
दवाखान्याचं काम असो किंवा पुराचं काम असो, अतिवृष्टीमध्ये त्यांनी पुरा भागामध्ये अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे.
हा बबल्याला पाठवलं. सर्व झालं की माझ्यासोबत येतो बस.
लोकांची अशी इच्छा आहे की त्यांना भावी जिल्हा परिषद सदस्य म्हणून बघण्याची इच्छा आहे. एवढंच सांगतो आणि बोलतो.
नाव अनिल जेठा राठोड. सगळ्यात आधी नववर्षांच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आज नवनीत भाऊ दादा यांचा वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही नवनीत दादांना शुभेच्छा देतो आहे. नवनीत दादांना वाढदिवसांच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नवनीत दादा जे काही कामं आहे सर्व कामं आम्ही आमदार साहेबांना न सांगताना आम्ही नवनीत दादांना सांगून सगळे कामं करतो. आणि नवनीत दादा हे आमचे कामं एकाच कॉलामध्ये जसं बा जे बी आम्ही त्यांना सांगतो ते विषय आम्हाला ते करतात.
ते विषय मार्गी लावतात. बरोबर, कोणकोणते कामं केलेले आहे याच्या आधी?
नवनीत दादाने आता एक आमचं एक काम मार्गी लावलेले आहे, ते शेतीपंप जे DP आहे त्यांचं काम त्यांनी मार्गी लावलेलं आहे. तो काम अति महत्त्वाचा होता.